जे की पोषण ट्रॅकरचं नवीन अपडेट आलेलं आहे, जे की आलेलं आहे चोवीस पॉईंट आठ पॉईंट एक. बघू शकता इथं सध्या मी आता इथं अपडेट करून घेतो. याच्यामध्ये मेन जे काय याच्यामध्ये खूप मोठा असा बदल करण्यात आलेला आहे, तो बदल काय आहे ते या व्हिडिओमध्ये बघून घेऊया. तर चला तर मी इथं अपडेटला टाकून देतो. ओके, मी इथं आता अपडेट करत आहे, तुम्हाला अपडेट आला तर तुम्ही करून घ्या. ओके, तर चला याच्यामध्ये जे काय न्यू अपडेटमध्ये काय काय फीचर आले ते बघून घेऊया. सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं, इथे क्लिक करून घ्यायचं आणि तुम्हाला मी सर्वात पहिल्यांदा व्हर्जन दाखवतो कोणता आहे. ओके, तर ह्या इथे क्लिक केले, क्लिक केल्यानंतर ताई तुमचं असा इंटरफेस येईल की तुम्ही इथं बघू शकताय जे की अपडेट आहे ते आहे चोवीस पॉईंट आठ पॉईंट एक न्यू अपडेट जे की इथे लॉन्च झालेलं आहे. ओके, आणि पोषण ट्रॅक सततचा अपडेट अपडेट देत आहे, म्हणजे याच्यामध्ये पुढे चालून जे काय पोषण ट्रॅकरवर काम करणे खूप सोपं होणार आहे. ओके, ते इथं न्यू अपडेट बघू शकता, जे की नवीन अपडेट आहे ते असं आहे की याच्यामध्ये आपल्याला बघू शकता इथं काय काय इथे न्यू व्हॉट्स न्यूमध्ये आहे removed beneficiary regi registration from action centre. म्हणजे काय ते तुम्हाला लाईव्ह प्रूफच दाखवतो मी, ते म्हणजे त्याचा मतलब काय आणि ते काय झाले. तर चला तर मी इथं पोषण ट्रॅकर ओपन करून घेतो. तर माझं इथं पोषण ट्रॅकर ओपन होत आहे. तर ओपन होण्याच्या आधी सर्वात पहिल्यांदा बघू शकता इथं असा प्रकारचा इंटरफेस आलेला आहे, जे की जुन्या अपडेटमध्ये आला होता त्याच्या प्रकारचा. ओके, आणि जे काय मेन बदल आहे तो म्हणजे जे काही इथलं कृती केंद्र आहे, ह्या कृती केंद्रामध्ये इथे काय इथं जे काय आपल्याला नवीन लाभार्थी जोडण्यासाठी एक ऑप्शन येत होतं, ते इथून जे काय बेनिफिशरी न्यू रजिस्ट्रेशन ऑप्शन इथून रिमूव्ह केलेला आहे. हा मोठा बदल करण्यात आलेला आहे. आणि जे काय पोषण ट्रॅकरवरती आता सतत अपडेट आल्यामुळे जे काय पोषण ट्रॅकर चालवण्यात खूप म्हणजे खूप मोठे आणखी याच्यामध्ये अपडेट येऊन खूप मोठे असे बदल जे काय होणार आहेत लवकरच. याची इन्फॉर्मेशन तुम्हाला जर वेळोवेळी पाहिजे असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. ते इथं बघू शकता, तर तुम्ही चॅनल लाईक अँड सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून नवीन जर का व्हिडिओ माहिती तुमच्याजवळ लवकरात लवकर सर्वात पहिले नोटिफिकेशन मिळेल. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी please channel like and subscribe करा. Thanks for the watching.